Makar Sankrant, Rathasaptami, Chhath Puja यांच्यात पूजनीय देव म्हणजेच आपले सूर्यदेव, जे की सर्व सृष्टीला जीवन देणारे मुख्य देवता आहेत. त्यांची उपासना केल्याने आरोग्य, तेज आणि बुद्धी प्राप्त होते. अशा सूर्यदेवांचा संपूर्ण इतिहास आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्याला रोज दिसणारे सूर्यदेव रोज दिसणारेच काय, तर ते आहेत म्हणूनच आपल्याला एवढं सुंदर जग दिसतंय. अशा सूर्यनारायणांची आपल्या पुराणात असलेली माहिती आपल्याला असायलाच पाहिजे. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं माझ्या dyan bhakti marathi या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. ज्याच्याशिवाय पृथ्वीवर जीवनाची कल्पनाही अशक्य आहे, ती देवता म्हणजेच प्रत्यक्ष आपले सूर्यनारायण भगवान. हिंदू धर्मातील सर्वात शक्तिशाली आणि प्राचीन देवांपैकी एक असलेल्या सूर्यदेवांचा इतिहास, महत्त्व आणि त्यांच्याशी संबंधित कथा आज आपण पाहणार आहोत. तर सूर्यदेवांचा जन्म केव्हा झाला? सूर्यदेवांचा उल्लेख सर्वात प्रथम आपल्या पवित्र ऋग्वेद ग्रंथात आढळतो. वैदिक काळामध्ये सूर्यदेवाला आदितीचा पुत्र आदित्य म्हणून ओळखले गेले. तसेच पुराणातील माहितीनुसार ते महर्षी कश्यप आणि आदिती या दोघांचे पुत्र आहेत. यामुळेच त्यांना आदित्य हे नाव मिळाले. सूर्यदेव हे केवळ एक ग्रह नसून विश्वाच्या ऊर्जेचे आणि चैतन्याचे प्रतीक आहेत. सूर्यदेव एक भव्य आणि दिव्य रथातून प्रवास करतात. तुम्ही सूर्यदेवांचा फोटो पाहिला असेल, त्यात सूर्यदेव हे सात घोडे असलेल्या एका रथात बसलेले असतात. हे सात घोडे इंद्रधनुष्याचे सात रंग किंवा आठवड्याचे सात दिवस दर्शवतात. तसेच या रथाला एक सारथी पण आहे, त्यांचे नाव आहे अरुण. अरुणदेव हे सूर्यदेवाच्या रथाचे सारथी आहेत, जे की गरुडाचे मोठे भाऊ आहेत. अरुणदेव हे नेहमी अंधाराचा नाश करत सूर्यदेवांच्या पुढे चालत असतात. आपल्या suryadevache kutumb पण आहे. सूर्यदेवांना मुख्य पत्नी आहेत संज्ञा आणि छाया ह्या सूर्यदेवांच्या मुख्य पत्नी आहेत. संज्ञापासून त्यांना वैवस्वत मनु म्हणजेच मानवजातीचे पूर्वज, यमदेव जे की मृत्यूचे देवता आहेत आणि यमुना नदी प्राप्त झाली. आणि छायापासून त्यांना शनिदेव म्हणजे शनिग्रह आणि तप्ती नदी प्राप्त झाली. विशेष म्हणजे शनिदेव आणि यमराज हे दोघेही सूर्यदेवाचेच पुत्र आहेत. तसेच सूर्यदेवांचा संबंध आपल्या दोन महाकाव्यांशी आहे, एक रामायण आणि दुसरा आहे महाभारत. रामायणात भगवान श्रीराम हे सूर्यवंशाचे असल्यामुळे सूर्यदेवाचे थेट वंशज मानले जातात. तसेच महाभारतात महान योद्धा कर्ण हा सूर्यपुत्र होता. जन्मतच सूर्याने त्याला अभेद्य कवच आणि कुंडले दिली होती. सूर्यदेवाची उपासना दररोज सकाळी अर्घ्य देऊन केली जाते. तसेच मकर संक्रांत आणि रथसप्तमी हे सण सूर्यदेवाला समर्पित आहेत. आपल्या हिंदू धर्मात सूर्याला प्रत्यक्ष दिसणारे ब्रह्म मानले जाते. गायत्री मंत्र हा सूर्यदेवाला समर्पित सर्वात शक्तिशाली मंत्र आहे. सूर्य उपासना केल्याने आरोग्य, तेज आणि बुद्धी प्राप्त होते असे मानले जाते. ही माहिती विविध वेद, पुराणे, विशेषतः मत्स्य पुराण आणि विष्णू पुराण आणि प्राचीन हिंदू धर्मग्रंथावर आधारित आहे.
सूर्यनारायण हे केवळ एक देव नसून आपल्या जीवनाचा आणि अस्तित्वाचा पाया आहेत. त्यांची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या dyan bhakti marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.